नमस्कार मित्रांनो, मी इक्बाल चौगुले माझ्या फेसबुक अकाउंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज एक वेगळ्या प्रकारचा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. गेले 2-4 दिवस चिपळूण शहरामध्ये हे उपकरण विक्रीसाठी जळगाववरून काही विक्रेते आलेले आहेत आणि हे जे उपकरण आहे ते शेतकरी बांधवांसाठी फार मोठं महत्त्वाचं आणि उपयोगी आहे. सध्या शेतीमध्ये जे वन्य प्राणी येतात आणि शेतीचं बागायतीचं जे नुकसान करतात, तर अशा प्राण्यांना हुसकावून लावण्यासाठी, पिटाळून लावण्यासाठी ह्या उपकरणाचा उपयोग होणार आहे. नाक्या नाक्यावर हे उपकरण खरेदी करण्यासाठी शेतकरी बांधवांची फार मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहावयास मिळते आणि ह्या उपकरणाचा नक्कीच या बागायतदारांना उपयोग होणार आहे. कारण ज्या प्रकारचे बंदुकीतून गोळी सुटावी आणि आवाज मोठा व्हावा तशाच प्रकारचा आवाज ह्या उपकरणातून होतो आणि जे बागेमध्ये आलेले वन्य प्राणी आहेत ते पळून जातात. तर याचं प्रात्यक्षिक देखील हा विक्रेता आपल्याला करून दाखवतो. पाहूया, हा विक्रेता त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवतोय. हा पूर्णत पाईपपासून बनवलेलं उपकरण आहे. त्याला एक मोठा होल ठेवला आहे आणि ह्या होलमध्ये जे कार्बोनेट आहे ते टाकलं जातं. कार्बोनेटचे खडे टाकले जातात. त्या खडे टाकल्यानंतर त्याच्यावर बॉटलनं पाणी मारलं जातं. पाणी मारून झाल्यावर ते जे होल आहे तो पॅक केला जातो आणि थोडंसं मिश्रण केलं जातं त्याचं आणि त्याच्यानंतर जो पाठच्या साईडला लायटर आहे तो प्रेस केला जातो आणि फार मोठा आवाज होतो. हे पहा, आमचे मित्र प्रफुल्ल केळसकर आहेत, आंबा बागा आहे त्यांची, तर त्यांच्यासाठी हे उपयुक्त आहे. त्यांनी पाहताक्षणी हे उपकरण खरेदी केलं आहे आणि या ठिकाणी बऱ्याच लोकांनी हे उपकरण खरेदी केलं आहे. कारण शेतीमधून जे हे वन्य प्राणी आहेत ते हुसकावून लावण्यासाठी ह्याचा फार मोठा उपयोग होतो. हे आमचे मित्र आहेत राकेशजी शिंदे, आमचे अरम चौगुले आहेत. तर हे सर्वच मंडळी हे प्रात्यक्षिक पाहण्यासाठी तिथे उपस्थित होते, खरेदी करण्यासाठी उपस्थित होते. मला देखील या उपकरणाचा मोह आवरला नाही आणि मी देखील या गोष्टीचं प्रात्यक्षिक केलं. खरंच फार मोठा आवाज येतो या उपकरणातून आणि प्राणी पळून जातात. आपल्याला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.